नमस्कार, स्वादिष्ट चवमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण पावभाजी बनवणार आहोत. त्यासाठी मी भाज्या घेतल्या आहेत, फ्लावर, हिरवा वाटाणा आणि बटाटे. शिमला मिरची माझ्याकडे नाही आहे म्हणून मी नाही वापरली आहे. तुमच्याकडे असेल तर तुम्ही वापरा. अजूनही काय भाजी वापरायची असेल तर वापरू शकता. मोठमोठे कापून घेऊया. स्वच्छ पाण्याने धुवून कुकरमध्ये घेऊया. स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. सगळ्या भाज्या एकसाथ कुकरमध्ये घ्या. टोमॅटो कापून घेऊया. 3 ते 4 टोमॅटो घेतलेत मी. मोठमोठेच कापूया, तेही कुकरमध्येच एकसाथ जाणार आहे शिजायला, त्यामुळे बारीक कापायची गरज नाहीये. तेही टाकून घेऊया आपण. मीठ टाकूया चवीनुसार. आता पाणी ॲड करूया. पाणी थोडं कमीच घालायचं, जास्तची गरज नाहीये. कुकरमध्ये पटकन होतं शिजून. कुकरला ते 3 ते 4 शिट्ट्या घेऊया. तोपर्यंत आपण कांदे कापून घेऊया. मीडियम आकाराचे 3 ते 4 कांदे घेतले आहेत मी, ते बारीक कापून घेऊया. हे बघा, आपला कुकर आता तयार आहे. खोलून बघूया. हे बघा, छान आपल्या भाज्या शिजल्या आहेत. त्याला आता असा मॅश करून घ्यायच्या एकसाथच सगळ्या. पॅन गरम करून त्यात तेल घेऊया. थोडंच तेल लागेल. त्यामध्ये आता कापलेले कांदे टाकूया. कांदा चांगला परतून घ्यायचा, थोडासा लालसर कलर येईपर्यंत. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अद्रक लसूण पेस्ट साधारण 1 चमचा, तीही चांगली परतून घेऊया. कांदा जास्त काळा नाही करायचा.
थोडीशी हळद टाकूया, तीही परतून घेऊया. हे बघा, छान परतून झालं आहे. आता त्यामध्ये आपण लाल तिखट आणि काश्मीरी मिरची पावडर टाकूया. काश्मीरी मिरची पावडरने कलर छान येतो पावभाजीला. फूड कलर नाही वापरत आहे मी. आता पावभाजी मसाला मी एव्हरेस्टचा वापरला आहे, तुम्हाला कोणता वापरायचा आहे तो तुम्ही वापरू शकता. फटाफट हलवून घ्यायचं, नाही तर मसाला करपू शकतो. आणि लगेचच भाजीचं मिश्रण त्यात ओतायचं. आता छान मिक्स करून घेऊया. खूप झटपट अशी होते ही भाजी. कुकरला लावण्याने भाज्या पटकन शिजतात आणि जास्त वेळही जात नाही. पाणी टाकूया थोडंसं आणि चांगलं शिजवून घेऊया. हे बघा, आपली पावभाजी तयार आहे. थोडंसं मीठ घाला, कारण आपण आधी वापरलेलं आहे मीठ भाज्या शिजताना. आता पावभाजी म्हटलं की बटर हे पाहिजेच. भरपूर असं बटर घालायचं आणि ते फिरवून घ्यायचं. मी फोडणी करताना नाही टाकत, मी वरूनच टाकत असते बटर. आणि हिरवीगार कोथिंबीर, कसुरी मेथी असेल तरी चालेल, तिनेही छान चव येते. मी हिरवी कोथिंबीरच घातली आहे फ्रेश. ही बघा, आपली पावभाजी तयार आहे. आता आपण पाव गरम करून घेऊया. पावालाही दोन्ही बाजूने मस्त बटर लावून घेऊया आणि दोन्ही बाजूने शेकून घेऊया. ही बघा, आपली पावभाजी तयार. कलर किती छान आला आहे बघा आणि टेस्ट पण खूप छान लागते. तुम्हीही बघा. Thank you.